राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये 12 ते 15 जूनपासून मान्सून सक्रिय होणार. सध्या भारी जमिनीमध्ये पेरा, मात्र हलक्या जमिनीमध्ये पेरण्याची घाई नको, कृषी विभागाचा राज्यातील शेतकऱ्यांना सल्ला. बोगस बियाणे, कीटकनाशकांची विक्री करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचा कडक इशारा. तर राज्यातील शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना दक्षता घ्यावी असे देखील आवाहन. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, लक्षपूर्वक ऐका. परभणी जिल्ह्यातील पीक विमा प्रकरणी कृषिमंत्र्यांची मुंबईमध्ये बैठक, आमदार राजेश विटेकर यांनी केली होती मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी अजून परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम अदा करावी अशी देखील आता मागणी करण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता मुंबईमध्ये कृषिमंत्र्यांची बैठक आहे. यामुळे आता नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पीक विम्याचे वाटप होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा केव्हा जमा होणार आहे, सर्व अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांचा फायदा होईल यासाठी प्रयत्न. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांचा फायदा होईल यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शेतकऱ्यांच्याबद्दल बोलताना तुम्ही थोडेसे भान ठेवा, अजित पवार यांचा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना सल्ला. शेतकऱ्यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावर आता अजित पवार यांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना सल्ला दिला. खरीपाच्या तोंडावर सोयाबीनची आवक वाढली, दरामध्ये मात्र घसरण. बाजार समित्यांमध्ये 10,000 क्विंटल आवक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निराशा. वाशिम जिल्ह्यातील चित्र. पिकांच्या नुकसान भरपाईचे मुख्यमंत्र्यांचे आश्वासन, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आता लवकरच दिलासा. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे झाले होते मोठे नुकसान. कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता. 10% निर्यात प्रोत्साहन अनुदान पुन्हा सुरू करण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी. कृषी क्षेत्रामध्ये एआयचा उपयोग होणार. राज्यातील शेतकऱ्यांचा देखील आता मोठा फायदा होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये विजांसह वादळी पावसाचा अंदाज, येलो अलर्ट जारी, सतर्कता महत्त्वाची.
लाडक्या बहिणींसाठी गोड बातमी. लवकरच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये येण्याची शक्यता. मे आणि जूनचा हप्ता सोबत मिळण्याची देखील शक्यता. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. लवकरच मिळणार किसान योजनेचा हप्ता. आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी राज्य सरकारने पीक विम्यापोटी 316 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 144 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून 172 कोटी रुपयांचे वाटप बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध मंत्र्यांनी पिकांच्या नुकसानीचा मुद्दा केला होता उपस्थित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, असे देखील आता मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले असून आता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. लाडकी बहीण योजना राबवताना चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. 19 लाख लाभार्थी अपात्र, इन्कम टॅक्सची आता चौकशी होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजना राबवताना चूक झाली अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली असून आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी होणार. खरीप पिकांच्या पेरणीसाठी दर्जेदार व प्रमाणित बियाणे वापरा. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना दक्षता घ्यावी, असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. 13 जून नंतर राज्यामध्ये होणार अतिमुसळधार पाऊस, पंजाबराव डख यांचा अंदाज आहे. आता राज्यामध्ये 13 जून पासून मुसळधार पावसाचा इशारा असल्यामुळे आता शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीचे कामे तात्काळ पूर्ण करून घ्यावीत, असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. 13 जून नंतर अतिमुसळधार पाऊस. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत 154 कोटी 36 लाख रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. म्हणजेच की एकूण 181 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर केला होता. त्यानुसार हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्याचे देखील काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मात्र ही रक्कम सरसकट नसून फक्त पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता. सोयाबीनचे भाव मागील 3 वर्षापासून कमीच होत असल्यामुळे आता याचाच परिणाम म्हणजे सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजी असल्यामुळे यावर्षी आता सोयाबीनचा पेरा चांगलाच घटण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाने शेतीच्या मशागतीचे गणित बिघडवले. ट्रॅक्टर बैलजोडी वाही सुरू. उघडीप मिळताच शेतकरी कामामध्ये व्यस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू असल्याचे चित्र. शेतकऱ्यांनो सावधान, पैसे देऊन माती विकत घेऊ नका. हंगामापूर्वीच आता 2 ठिकाणी गुन्हे दाखल. शेतकऱ्यांची सतर्कता महत्त्वाची. आता खते आणि बियाणे घेताना शेतकऱ्यांसाठी सतर्कता महत्त्वाची. महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्यानंतर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी रक्कम आता शेतकऱ्यांना देण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारने आता मदतीचा हात आकरता घेतला असून आता शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजीचा सूर. सोयाबीन दर MSP एवढे तरी राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्कामध्ये कपात, पुढील हंगामामध्ये बसणार फटका. आता खाद्यतेलावरील आयात शुल्कामध्ये कपात केली असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसण्याची शक्यता आहे. सोयाबीन दर MSP एवढे तरी राहणार का, असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे चित्र. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई आठवडाभरामध्ये होणार जमा. मागील खरीप हंगामातील पीक नुकसानीचे पैसे विमा कंपनी देणार. आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोबतच आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. तर ही रक्कम सरसकट नसून फक्त पात्र असणाऱ्या 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. तब्बल 282 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती दिलासा मिळण्याची शक्यता सध्या पाहायला मिळत आहे.
धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसकडे लागले लक्ष. खरीप हंगामापूर्वी रक्कम मिळण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस जाहीर केले होते. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा न झाल्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसकडे लक्ष लागल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता खरीप हंगामापूर्वी ही रक्कम देण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी. पावसाचा तडाखा, भाजीपाला महागाईचा भडका, 15 दिवसांमध्ये 5 पटींनी महागला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे भाजीपालांचे मोठे नुकसान झाले असून आता भाजीपाल्याच्या आवकेमध्ये घट झाली असून आता दरामध्ये देखील चांगलीच सुधारणा. अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ eKYC करण्याचे आव्हान. आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम सोबतच आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा देखील हप्ता याच महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना KYC करण्याचे आव्हान केले जात आहे. कारण की कोणत्याही शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारने KYC करणे बंधनकारक केले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेच्या लाभासाठी आता KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची आणि नुकसान भरपाईची देखील रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी असे आवाहन. काबूल हरभरा आवक कमी, खानदेशामध्ये कमाल दर 11,200 रुपये प्रति क्विंटलचा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता काबूल हरभऱ्याची आवक कमी झाली असून सद्यस्थितीमध्ये आता 11,200 रुपये प्रति क्विंटलचा दर. देशामध्ये 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांचा दावा पाहायला मिळत आहे. आता देशामध्ये 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कांदा उत्पादकांना पुन्हा बसणार आता फटका. निर्यात प्रोत्साहन सवलत बंद, भाव कोसळण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने यंदा निर्याती संदर्भामध्ये घेतलेल्या एक महत्त्वाचा निर्णयामुळे राज्यातील आणि देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर आता पुन्हा एकदा संकट उभारले असून आता कांद्याचे दर देखील कोसळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा फटका बसण्याची देखील शक्यता आहे. लाडक्या बहिणींसाठी 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यामध्ये आली आहे. यामुळे आता मे महिन्याचा 11वा हप्ता मिळण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आता राज्य सरकारने बहिणींसाठी 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता. मे आणि जूनचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना मे आणि जून महिन्याचे एकूण 3000 रुपये एकत्रित दिले जाण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी एकत्र 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता.
सोयाबीन पेरणीसाठी काळजी घ्या. भारतीय सोयाबीन संशोधन संस्थेचे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे. सोबतच आता बाजारामध्ये खते आणि बियाणे घेताना दक्षता घ्यावी असे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की आता बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे शेतकऱ्यांना सतर्कतेचा देखील इशारा. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या मार्फत नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई सोबतच नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.